नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजे. मित्रांनो, रात्री लग्नात गेलेलो, आत्ता सकाळी उठून इकडे आलोय, भुईगाव बीचवर आलोय. बघा पाठीमागे भुईगाव बिच आणि इकडे मस्तपैकी शेरूची झाडं आहेत, एकदम सावली एकदम. आणि बघा तिकडे ना ते तिकडे दिसते ते कलम बीच, त्याचे पुढे राजोरी बीच, त्याचे पुढे अर्नाला बीच. आणि याचे याचे पाठीमागे इकडे बघितले ना तिकडे सुरुची बीच वगैरे आहेत, बीच भरपूर जे पट्टात लागला ह्यो. चला आता तर आपण भुईगाव बीचवर आलोय, भुईगाव बिच बघू. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो सबस्क्राईब करा. चला आमची मंडळी आहे इकडे. ए कुठं चप्पल इथे ठेव ना, इथे ठेव, ठेव तिथे खाली, तिथे ठेव खाली. चला डायरेक्ट पाण्याजवळ गेलोय, तिकडे आतमधला नंतर दाखवतो. बघा बिट्टू भिजू नका. ए सोनू, सोनूचा तो कपडा वरत कर, ए वरत कर कपडा. कसा वाटला बरं भुईगाव बिच? एक नंबर. ही काय भुईगावचीच पोरी, हिला काय विचारायचा. बघा सावली मस्त आहे येतं.
ड्रायव्हिंग काय लागलेली आहे
इकडे ड्रायव्हिंग शिकतात. नाही मस्त ना इकडे गाडी पडली तरी कॉमन आहे
ते कोमाची पुढं.
हा नाही शेरू पण भारी आहेत तिकडे, मस्तपैकी सावले बसायचं, पार्टी करायची, एन्जॉय. एक नंबर बीच आहे इकडे, क्रिकेट खेळायला पण ना.
या बोलतो ना मॅच खेळायला आता गेलीच आता वरती आला ना.
नाही दुसरी कशी आपले याला गेलो बघ केलव्याला, केलव्याला कसा वालू जरा की नरम, ही ही वालू बघ, ही बसलेली वालू आहे मस्तपैकी, फिरायला मस्त असं. ती वालू कशी मग पाय मागत्यान तिकडे निघाला तिकडे <laughs> पाय मागत्यान. तिकडे आहे कपल.
बोल्या.
ए गोल्या, ए गोल्या इकडे बघ. कसा मम तुला वाटतं कसा मम? अ
दात विचकून टाकले.
त्याला त्या पाणीच बघत असा तो उतरायला बघत असेल. हा, काय हा पाहिलं लगेच लगच्या लगेच भरती बघ ती आली. पाणी तिकडे होता ना, या इथं तोडलं आता बघा. ए ए ढाकण लक्ष ठेवलं ढाकण. मित्रांनो आता भरती चालू आहे, भरती भरती लागली भरती. आता किती वाजले भरती लागली? बारा बारा वाजलेच ना? हा बारा वाजले बघा. आता ढाकण लक्षात ठेवा, आता ढाकणच्या पुढं पाणी येईल बघा. आता ती लाट आली बघ, ती ती लाट ती आता ढाकणच्या पुढे येईल. एक बघ आता लगच्या लगेच पाणी वरती येईल
आणि इथपर्यंत येतं.
बघा. हे ढाकण होतं ना, ढाकण ढाकण पार तिकडे होतं, ढाकण ते पाण्याने इकडे आणलं. लगेच भरती किती वरती आली बघा. चला तिकडे जाऊ बसायला. ए बिटू आम्ही तिकडे बसायला जाऊ. चल ए चल तिकडे. बघा इकडे गाडी पण आहे फिरवायला, पन्नास रुपये रेट गाडी फिरवायला. बघा ह्या बीचवर मस्त दुकानं पण आहेत बघा तिकडे. आणि बघा हे झाडं किती पडल्यात बघा साईडला, हे शेरूची झाडं पूर्ण पडल्यात. हा झाडा ना पावसाळचे सगळी पडते. आणि माझं लग्न झालं ना तिथपर्यंत तिथपर्यंत बीच होता या. आता ही शेरूची बाई आता एवढी आता एवढी पडल्या ना, तर आता पुढच्या वर्षी येशील ना तर अर्धा खसलेला असेल अजून तिकडे वरती जाईल. ही साईडची झाडं आहेत ना, हा काहीतरी ना असं ह्या करायला पाहिजे, पिचिंग करायला पाहिजे दगडाची, जेणेकरून ते आणि जाणार. जाम झाडा पडत्यान. काहीतरी महानगरपालिकेने इकडे लक्ष दिलं पाहिजे. बघ ना मोठी मोठी झाडं पडल्यात सगळी पूर्ण याला.
गोल्यानी कावल्याला बघू नका, त्यांच्या काकाला काकी सगळं कावल्या काकाला काकी
हा? <laughs> हम्म.
पहिले.
आमच्या सोनूने लावला इकडे बंगला बांधायला का किल्ला
मी बघ कशी राईड करायला लागलो.
<laughs> डोंगर बांधायला लावलाय. ए बिट्टू नीट हा, तिकडून पाठीमागून पडशील. बघा मित्रांनो इकडे सगळीकडे आहेत फोटोशूट करायला कपल्स. बघा सावली, बघा सावली. हे शेरू आहेत ना, शेरूच्या झाडात ते सावली जाम पडले मस्तपैकी. इकडे बीचवर आलं तर पार्टी वगैरे करायला मस्त, वन भजन वगैरे.
या बीचवर शनिवारी आणि रविवारी जाम गर्दी असते. फोटोशूट फोटोशूट सगळीकडे दिसते, फोटोशूट चालू आहेत. ही नवरा नवरी असेल ना,
हम्म.
म्हणजे अजून लगीन झालाय नाही का झालाय तर? नाही नाही लगीन व्हायचं आहे.
नाही, लगीन व्हायचं आहे आताच लग्न झालं.
हम्म. चला जायचं का आता?
तर काय पाहुण्या येते.
चला चल बिटू, टाइम झाला आता, जाम टाइम झाला.
आमचा मुलगा.
मग मित्रांनो आता आम्ही निघालो घरी जायला.
हो, घोडा तो
आता पाणी आलं असेल.
आम्ही गेलो ना परत त्याला लगेच.
हम्म, ते
आमचा म्हणजे त्या समुद्र आमची वाट पाहत आहे त्या एक भरती.
भरती त्या कवाची अय त्या फार आतमध्ये जातं पाणी.
ते दहा अकरा वाजता पाणी आला.
नीट ने नीट ने नीट.
हात धुवलंच का ते मी देवे.
हो. गेलती ती.
हात पाय धुवून आलो. ते सोनू रे तशीच बुरटी बिटू नाही.
अय त्याला सांग ना, तू यान ठेवलायस का त्याला विचार.
समुद्रात जाऊन आलो मी.
पहिले मामीसला मी द्यायला होतो ना.
मी गुडघ्यात गेलतो.
ताई, तिला त्याच्यावरती एक
तू नको पेव.
वेगळं सोनू काय नाही आजचा दिवस.
मामीसला दे पेप्सी आणले ते.
हम्म.
तो काय काय सांगत सहा
मित्रांनो आम्ही आता घरी पोचलो, मस्तपैकी येऊन येऊन फ्रेश झालो, थंडा पिला बसून ना सगळे मंडळीने. आणि आता आम्ही जेवतोय मस्तपैकी. जेवून थोडा वेळ आराम करू ना, मग नंतर घरी जायचंय. चला आता मग मस्तपैकी जेवू.
पडा जेवताना फोटो आता परत नको पडू.
आता आजचा वेगळा आहे.
अजून पत्रवलंच येत.
चला मग पाहुणे मंडळी चालले घरी. आम्हाला पण जायचं होतं पण आमची सोनू रडा लागली, थांब तर म्हणून थांबतोय आम्ही, उद्या सकाळी जाऊ आता.
गाडीवर असाल तर मग काय फोन नाही उचलायचंच ना काय नाही. हाव.
तो तो बघ.
बोल.